समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
माझी एकूण जमीन चार एकर आहे. तर चार एकरामध्ये माझे वडील पहिल्यांदा कपाशीचंच उत्पन्न घेत होते. तर नंतर आमच्या शेजारी एका जणांनी म्हणजे त्यांच्या सासऱ्याकडून बियाणं आणलं आणि त्यांनी अर्धा एकर अद्रकीचं उत्पन्न घेतलं. तर त्यांना त्या वर्षी खूप उत्पन्न झालं. त्यावर्षी त्यांना भाव पण चांगला लागला. तर मग माझे वडील म्हणे आपण पण घेऊन बघू. तर म्हणलं ठीक आहे घेऊ. नंतर मला शेळके साहेब भेटले. शेळके साहेब म्हणे तुम्ही प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरून बघाल, त्याचे खूप भारी रिझल्ट आहे. तर मग मी ते प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरले. त्या तीन क्विंटलला चाळीस क्विंटल उत्पन्न झालं पहिल्या वर्षी. तर मग दुसऱ्या वर्षी मी एक एकर अद्रक लावली. शेळके साहेबाच्याच मार्गदर्शनाने त्यांनी प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरून वापरून एक एकरमध्ये मला कमीत कमी एकशे ऐंशी क्विंटल उत्पन्न झालं. त्यानंतर मग लोक विचारले मला तू काय वापरतो बाबा काय नाही. तर मी सांगितलं त्यांना प-, प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरतो. प्लॅन्टोचा एक फायदा आहे, जास्त पाऊस बी झाला तर ते सहन करतं, कमी पाऊस बी असला तर आपली कलर कधी सोडत नाही, क्वालिटी सोडत नाही. एका एकरमध्ये मला एकशे ऐंशी क्विंटल झालं, इतरापेक्षा ऐंशी क्विंटल शिल्लक झाली. आणि मी विकलं तर इतरापेक्षा मला अडीच लाख रुपये जास्त झाले. आणि प्लॅन्टो कृषी तंत्राचा खर्च माझा झाला सहा ते सात हजार रुपये. ह्या वर्षी मी एक एकर लागवड केलेली आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक आणि पिस्टीम हे वापरून त्याची बीज प्रक्रिया केली. सुरुवातीला मी रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणादार पन्नास के जी दिलं. फवारणीमध्ये ऑर्नेट पिस्टीमचा याचा जास्त वापर केला मी. त्यानंतर दुसरा डोस, अ, रासायनिक खतासोबतच प्लॅन्टो दाणेदार त्यावेळेस मी पन्नास किलो दिलं. नंतर, अ, ठिबकमधून प्लॅन्टो ड्रीप, अ, दोन लिटर सोडलं होतं सुरुवातीला. दुसऱ्या डोसला पण दोन लिटर सोडलं. तिसऱ्या वेळेला प्लॅन्टो मॅक्रो प्लस तीन लिटर सोडलेलं आहे. नंतर, अ, प्लॅन्टो जी ए पाच लिटर खाली सोडलेलं आहे. मी सुरुवातीपासून प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझी लागवड एकदम व्यवस्थित झालेली आहे, कुठेही तूट पडलेली नाही. आणि आता सध्या त्याची हाईट तुम्ही पाहू शकता, कमीत कमी तीन साडेतीन ते चार फूट हाईट झालेली आहे याची. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझा एक फायदा झाला की माझी सड कमी लागली. मेन गोष्ट सड सांभाळणं ही महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे प्लॅन्टो कृषी तंत्राचे मी आभार मानतो. फुटव्याची संख्या पण भरपूर निघालेली आहे, स्टंप पण जाड आहे एकदम, फुगवण पण चांगली झालेली आहे. यावर्षी दुष्काळी परिस्थिती असूनही माझी आदर कमीत कमी दोनशे क्विंटलपर्यंत जाईन. पण मग इतरांचं बघितलं आपण तर कोणाला ऐंशी कोणाला एकशे वीस अशी. ह्या वर्षी माझं शंभर क्विंटल जरी वाढलं आणि तीन ते चार हजार जरी भाव मिळाला तर यावर्षी कमीत कमी तीन ते चार लाख रुपये माझे इतरांपेक्षा जास्त वाढतील. यावर्षी प्लॅन्टो कृषी तंत्र मी सुरुवातीपासून वापरल्यामुळे माझा यावर्षीचा खर्च कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये झालेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.